नमस्कार मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्रातील कापसाचे बाजारभाव पाहूयात. तर आपण सर्वात आधी अमरावती येथे कमीत कमी 7150 रुपये, जास्तीत जास्त 7225 रुपये आणि सरासरी किंवा सर्वसाधारण दर जर म्हटला तर 7187 रुपये प्रति क्विंटल हा दर होता. त्यानंतर सावनेर येथे आवक होती 3500 क्विंटलची, कमीत कमी भाव 7050 रुपये, जास्तीत जास्त 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर मात्र 7075 रुपये होता. यानंतर किनवट येथे कमीत कमी भाव 6800 रुपये, जास्तीत जास्त 6950 रुपये आणि सरासरी भाव मात्र 6875 रुपये होता. त्यानंतर राळेगाव येथे आवक 3200 क्विंटल होती, तिथं कमीत कमी भाव 6900 रुपये होता आणि जास्तीत जास्त भाव 7521 रुपये आणि सरासरी मात्र 7150 रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. त्यानंतर भद्रावती येथे आवक 1744 क्विंटलची झाली, कमीत कमी भाव 7050 रुपये, जास्तीत जास्त भाव 7521 रुपये आणि सर्वसाधारण दर किंवा सरासरी दर जो होता 7286 रुपये प्रति क्विंटल होता. यानंतर आष्टी वर्धा येथील AKH4 long स्टेपलचा जो कापूस होता त्यासाठी 7100 रुपये कमीत कमी भाव होता, जास्तीत जास्त 7230 आणि सरासरी मात्र 7150 रुपये प्रति क्विंटल भाव होता. उमरखेड येथे मीडियम स्टेपलचा कापूस होता, कमीत कमी भाव 6900 रुपये, जास्तीत जास्त भाव 7100 रुपये आणि सरासरी मात्र 7000 रुपये प्रति क्विंटल होता. उमरखेड येथे मीडियम स्टेपलचा कापूस आहे, कमीत कमी 6900 रुपये, जास्तीत जास्त 7100 रुपये आणि सरासरी 7000 रुपये प्रति क्विंटल हा भाव होता. घाटंजी येथे मीडियम स्टेपलचा कापूस आहे, कमीत कमी 6900 रुपये, जास्तीत जास्त 7080 रुपये आणि सरासरी 7000 रुपये प्रति क्विंटल भाव होता. पारशिवनी येथे मीडियम स्टेपलचा कापूस आहे, कमीत कमी 6850 रुपये, जास्तीत जास्त 7125 रुपये आणि सरासरी 7050 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. अकोला येथे लोकल कापूस होता आणि 1220 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी भाव 7331 रुपये, जास्तीत जास्त 7471 रुपये आणि सरासरी 7396 रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला. यानंतर अकोला येथील अकोला बोरगाव मंजू येथे कमीत कमी 7396 रुपये, जास्तीत जास्त 7471 रुपये आणि सरासरी 7433 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. उमरेड येथे लोकल कापूस आहे, कमीत कमी 7000 रुपये, जास्तीत जास्त 7160 रुपये आणि सरासरी 7100 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. मोरगाव येथे कमीत कमी 6900 रुपये, जास्तीत जास्त 7100 रुपये आणि सरासरी 7000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. नेर परसोपंत येथे कमीत कमी 6800 रुपये आणि सरासरी आणि सर्वसाधारण दर सुद्धा 6800 रुपये प्रति क्विंटल होता. जास्त काटोल येथे कमीत कमी 6800 रुपये, जास्तीत जास्त 7120 रुपये आणि सरासरी 7100 रुपये प्रति येथे लॉंग सिंधू सेलू येथे लॉंग स्टेपलचा कापूस होता. कमीत कमी 7100 रुपये, जास्तीत जास्त 7270 रुपये आणि सरासरी 7200 रुपये प्रति क्विंटल भाव होता. हिंगणघाट येथे मीडियम स्टेपलचा कापूस 7,000-7,500 क्विंटल हा कापसाची आवक झाली. कमीत कमी भाव 6900 रुपये, जास्तीत जास्त 7265 रुपये आणि सरासरी 7000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. हिमायतनगर येथे मीडियम स्टेपलचा कापूस कमीत कमी 6900 रुपये, जास्तीत जास्त 7900 रुपये आणि सरासरी 6950 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. पुलगाव येथे मीडियम स्टेपलचा कापूस कमीत कमी 7000 रुपये, जास्तीत जास्त 7285 रुपये आणि सरासरी 7165 रुपये प्रति क्विंटल भाव होता. नारखेड येथे नंबर 1 हे जे क्वालिटीचा कापूस होता, कमीत कमी भाव 7420 रुपये, जास्तीत जास्त 7488 रुपये आणि सरासरी किंवा सर्वसाधारण दर 7450 रुपये प्रति क्विंटल भाव होता. तर आजच्या या पूर्ण बाजारामध्ये किंवा आतापर्यंत आपण बघतोय तर त्यामध्ये सर्वात जास्तीत जास्त दर होता तो 7531 रुपये आहे. जर का हा दर वाढला तर नक्कीच आपला सरासरीचा किंवा सर्वसाधारण दर जो आहे तो नक्कीच वाढेल. आणि सर्वसाधारण दरामध्ये सर्वात जास्त दर जर का आपण पाहिला तर 7450 रुपये हा सर्वसाधारण दरमधला सर्वात जास्त दर आहे. तसेच आपल्याला इतर कोणत्या पिकांचे बाजारभाव पाहायला आवडेल ते तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद.